चार छेद पाच वजा दोन छेद सात. आता छेद समान आहे का? पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागणार आहे? छेद छेद समान करून घ्यावं लागणार. काय करावं लागणार आहे? आता छेद समान करायचं अगदी सोपं आहे. नीट लक्ष दिलं की लगेच कळत तुम्हाला. पहा, पहिलं चार छेद पाच आहे, जसेच तसं लिहायचं. थोडी रेष मोठी मारली मी. गुणिले गुणिले लिहायचं. दुसऱ्याच्या खाली कोण आहे? मग इथं सात लिहायचं, इथं सात लिहायचं. कळते? वजाला. आता पुढचं काय आहे? दोन छेद सात गुणिले पाच पाच. आता पहिल्याचा छेद कोण आहे? म्हणून पाच न गुणायचं वर आणि एवढं काय आलं तुम्हाला? पहिला अपूर्णांक लिहायचं, दुसऱ्याच्या छेदानं गुणायचं, दुसरं लिहायचं, पहिल्याच्या छेदानं. आता पाणी तुम्हाला गुणाकार येतो, पाढे येतात. सात चोक अठ्ठावीस, पाच सत वजाला पाच दोन्ही साता पाचे पाच. छेद समान झाला का नाही आता? हा, इथं पण पस्तीस आलं, इथं पण पस्तीस. जेव्हा छेद समान होतो तेव्हा आपण एकच छेद लिहितो. लिहितो का नाही? आता अठ्ठावीस वजा दहा, अठ्ठावीस मधून दहा काढा, अठरा. इथं अठरा लिहायचं. खाली काय लिहावं? कळालं?